सांप से दोस्ती करोगे तो डसेगा ही ना. आणि आपण तर मैत्री केली आहे विषारी सापासोबत. आता तो विषारी साप म्हणजे कोण? भ्रष्टाचार. आपला भारत देश या भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकत चाललाय आणि तो विषारी साप आपल्या समोर उभा आहे आणि आपण मजा बघतोय. वाह, किती छान दिसतोय. आपण वाट बघतोय तो आपल्याला चावायची. मला एक प्रश्न पडतो, ह्या भ्रष्टाचाराच्या विळख्यातून आपण सुटणार आहोत का? आपला भारत भ्रष्टाचार मुक्त होणार आहे का? पण कालच मला त्याचं उत्तर मिळालं. काही कारणास्तव मला anti corruption bureau office Pune येथे जाण्याचा योग आला.
सदर office anti corruption bureau, C barrack, central building, Sassoon hospital समोर, पुणे 411001 येथे स्थित आहे.
पूर्वी मला वाटायचं की एसीबी ऑफिसला जाऊन काय होणार आहे का, ते आपल्याला मदत करतील का? एव्हाना असे प्रश्न तुम्हालाही असतील. पण काल जेव्हा मी भेटलो आणि ज्या प्रकारे एसीबी ऑफिसर्सनी रिस्पॉन्स दिला, माझं म्हणणं ऐकून घेतलं, माझा आत्मविश्वास वाढला आणि मला खात्री आहे की तुम्ही त्यांच्याकडे गेलात तर नक्कीच मदत होईल आणि अन्यायाला वाचा फुटेल. त्यांनी मला जो माझा इनिशिएटिव्ह आहे त्याच्याबद्दल त्याचं स्वागत केलं आणि त्याचं कौतुक देखील केलं. प्लस त्यांनी त्यांच्याकडेच लिफलेट दिलं. ते लिफलेट अतिशय बोलकं आहे.
कामं अडली, गरज पडली तर फक्त एक फोन, ACB helpline 1064 किंवा ACB mobile app, acbmaharashtra.net, acbmaharashtra.gov.in किंवा email ID dyspacbpune@mahapolice.gov.in. कुठलेही सरकारी काम लाचेशिवाय मिळणे तुमचा हक्क आहे आणि हक्कासाठी लाच का?
बघितलं, अँटी करप्शन ब्युरो भारताला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी सातत्यानं झटत आहे. एव्हाना ते लोकांना आव्हान करत आहे की तुम्ही त्यांच्याकडे जा, भ्रष्टाचार रिपोर्ट करा आणि भारताला भ्रष्टाचार मुक्त बनवा.